राधानगरी पोलीस ठाण्याच्या नूतन पोलीस निरीक्षकपदी संतोष गोरे यांची नियुक्ती झाली आहे. कायदा आणि सुव्यवस्था तालुक्यात सक्षमपणे राबवण्याचे आश्वासन त्यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना दिले आहे. आगामी काळातील निवडणुका, सण उत्सव काळात सामाजिक स्तरावर बैठका घेऊन सर्वांशी समन्वय ठेवून पुढील काळात सुव्यवस्था राखण्यात येईल, तर कायदा मोडणाऱ्यांची गय केली जाणार नाही, असा इशाराही गोरे यांनी दिला आहे.
माझा मुख्य उद्देश हा कायदा आणि सुव्यवस्था राखणे, कुठलाही प्रॉब्लेम येणाऱ्या लोकसभा इलेक्शन च्या संदर्भात किंवा शिवजयंतीच्या संदर्भात येणार नाही, यासाठी मी जास्तीत जास्त काळजी घेत आहे. गावातील पोलीस स्टेशन हद्दीतील सर्व गावातील पोलीस पाटील, सरपंच यांच्या मीटिंग्स आयोजित करण्यात येत आहे. तंटामुक्ती समितीच्या सदस्यांना बोलवून त्यांच्याशी चर्चा करून घेत आहे आणि जास्तीत जास्त ओळख या हद्दीतील लोकांची करून घेऊन प्रॉब्लेम माहिती करून घेऊन ते प्रॉब्लेम सोडवण्याचा मी जास्तीत जास्त यावेळेस प्रयत्न करीत आहे. सध्या तरी मी सुरुवातीच्याच ह्याच्यामध्ये असल्यामुळे नक्की या ठिकाणी कोणता प्रॉब्लेम आहे याचा मी अभ्यास केल्याशिवाय काही बोलू इच्छित नाही. परंतु कायदा आणि सुव्यवस्थेच्या संदर्भात मी खंबीरपणे जे कोणते एलिमेंट्स, चुकीचे एलिमेंट्स आहेत त्यांच्यावर कारवाई करण्याचा, जास्तीत जास्त कडक कारवाई करण्याचा मी प्रयत्न करेन.
BPNसाठी राधानगरीहून उत्तम पाटील.